Keyword research म्हणजे काय? keyword research करून आपण ब्लॉगिंगला कशी पोस्ट लिहू शकतो? ब्लॉग पोस्ट लिहायचं आहे आणि ब्लॉग पोस्टला आपल्याला गुगलच्या टॉप पेजवरती रँक करायचं असेल तर keyword research करणं गरजेचंच आहे का? keyword research करणं सोपं आहे की अवघड आहे? keyword research करावंच लागतं का? विदाऊट keyword research न करता ब्लॉगिंगमध्ये जास्तीत जास्त पैसे कमवता येत नाहीत का? बऱ्याच प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. keyword research म्हणजे काय पासून ते कीवर्ड रिसर्चवरून आपल्याला कोणकोणते फायदे होतात, कोणकोणते नुकसान होतात, keyword research न केल्यामुळे कोणते नुकसान होतात आणि keyword research केल्यामुळे कोणकोणते फायदे होतात, या सर्व गोष्टीचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला, नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. कधी YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic डिझाईन्सबद्दल अनेक व्हिडिओ शिकवतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला keyword research कसं करायचं याबाबत इन्फॉर्मेशन्स, याबद्दल माहिती देतो तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की keyword research म्हणजे काय, एक लक्षात ठेवा. कीवर्ड रिसर्चमध्ये त्या रिसर्च याचा अर्थ असा असतं की एखाद्या गोष्टीची आपण वारंवार अभ्यास करणं. म्हणजेच समजा तो तुम्हाला एखादी वस्तू असेल, तुम्हाला दिसणारी एखादी वस्तू असेल, त्या वस्तूचा तुम्ही वारंवार अभ्यास करताय, स्टडी करताय. तर जनरली असं आहे की समजा माझ्यासमोर काय आहे, माझ्यासमोर एक लॅपटॉप आहे, त्या लॅपटॉपची मला स्टडी करायचं आहे की त्याचं रॅम किती आहे, त्याचं बाबा डेटा म्हणजे किती, कोणता प्रोसेसर वापरला आहे काय वगैरे, आणि हा प्रोसेसर काय काय करतो मार्केटमध्ये, हा प्रोसेसर योग्य आहे का. किंवा मग असं सुद्धा होऊ शकतं की एखाद्या मोबाईलवरती जर तुम्ही स्टडी करत असाल तर मोबाईल हा एक कीवर्ड झाला. मग ह्या मोबाईलवरती आपण रिसर्च करण्यासाठी मला हा सेम टू सेम मोबाईल मला बनवायचा आहे, नवीन इन्व्हेंट करायचा आहे, यासारखा मला मोबाईल बनवायचा आहे, त्याच्यासाठी मला रिसर्च करायचा आहे, स्टडी करायची आहे. त्याच पद्धतीनं keyword research हा जो आहे, कीवर्ड म्हणजे एक की, की म्हणजे चावी आणि वर्ड म्हणजे तुमचा शब्द. एक असा शब्द की ज्या शब्दावरती मला रिसर्च करून तो शब्द मला मार्केटमध्ये पुन्हा पुन्हा उच्चारायचा आहे, जेणेकरून लोकं त्या कीवर्डवरतून आपल्याला आपल्या ब्लॉगला किंवा आपल्या वेबसाईटला, आता हा कीवर्ड असा नाही आहे की फक्त कीवर्ड हा फक्त आपल्या वेबसाईटलाच यूज होईल किंवा ब्लॉगिंग करण्यासाठी यूज होईल. हे भरपूर गोष्टी आहेत की डिजिटल मार्केटिंगमध्ये keyword research हे जर तुम्हाला नाही आलं तर तुम्हाला समजलं नाही समजा keyword research म्हणजे काय, तर तुम्ही डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करू शकत नाही. नाहीतर मग दोष देत राहायचं, ब्लॉगिंग शिकलं, ब्लॉगिंग केलं, पण पुढे मला keyword research करता येत नाही. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की keyword research कसं करायचं. मित्रांनो, keyword research करण्यासाठी आता मी पहिल्यांदा सर्वप्रथम मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. मी काय केलं की एका गुगलच्या एखाद्या पेजवरती मी आलो, ओके.
keyword research म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ब्लॉग, एखादं गुगल आहे, गुगलच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही येणार, गुगलच्या ह्या ज्यावेळेस तुम्ही ड्युडलवरती येणार त्यावेळेस तुम्ही इथं सर्च करणार की समजा तुम्हाला एखादा लॅपटॉपबद्दल जरा इन्फॉर्मेशन पाहिजे, किंवा तुम्ही असं समजा की तुम्हाला आता keyword research म्हणजे काय हेच आपल्याला सर्च करायचं आहे. तर मी काय करतो, किंवा keyword research सर्च करण्यापेक्षा मी असं विचार करतो की आपण एक वर्ड असं घेऊया की ज्याच्यावरती आपल्याला स्टडी करायची आहे. समजा जर तुम्ही आता ब्लॉगिंग करत असाल तर ब्लॉगिंग म्हणजे काय, मी फक्त इथं ब्लॉगिंग टाकलं तर माझा हा ब्लॉगिंग हा माझा एक कीवर्ड झाला. आता माझा हा ब्लॉगिंग कीवर्ड झाला तर मी इथे ब्लॉगिंगला रिसर्च करतो. इथे काय आला, blogger.com आला, ब्लॉगरला आला, सायनिंग आला, ब्लॉग आला, त्यानंतर ब्लॉगिंग what is it हा आला, त्याच्यानंतर नील पटेलचा how to start a blog and make it you know. Blogging म्हटल्यानंतर या सगळ्या गोष्टी आल्या. तर मी इथे काय करतो, the balance blogging what is it याला मी क्लिक करतो. ह्याच्यावरती गेल्यानंतर मला हे एक वेबसाईट ओपन झाला. वेबसाईट ओपन झाल्यानंतर या वेबसाईटला हा रँक झालेला आहे. तर इथं ॲडव्हर्टायझिंग दिसतं आहे मला. परत इथे खाली आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग ह्याच्यामध्ये मी ब्लॉगिंग हा शब्द टाकल्यानंतर त्याच्यावरती रिसर्च केलं जातं की हे ब्लॉगिंग शब्द टाकल्यानंतर ह्यांची वेबसाईट पुढे आली. ही कोणती वेबसाईट आहे, money.com, thebalancemoney.com ह्याची वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवरती त्यानं keyword research केला ब्लॉगिंगवरती आणि तो ब्लॉग लिहिला, म्हणून ह्याची टॉप रँकिंगला येते. मग हे keyword research कसं करायचं या बाबतीत इन्फॉर्मेशन याबद्दल मी माहिती देतो. सगळ्यात महत्त्वाची काय करतो मी की समजा मला आता इथं ब्लॉगिंग म्हणजे काय असं मी जर टाईप केला, ब्लॉगिंग म्हणजे काय असा हा एक कीवर्ड आहे की ब्लॉगिंग म्हणजे काय. मी हा सर्च केल्यानंतर मला इतका हा जो पहिला वेबसाईट ओपन झालेला आहे ब्लॉगिंग म्हणजे काय आणि ब्लॉग आणि ब्लॉगर म्हणजे काय, तर हा मी वेबसाईट जर ओपन केला तर या ओपनला एक क्लिक मिळालं आणि इथं हा पेज ओपन झाल्यानंतर मला इथे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की जे ब्लॉग म्हणजे काय, ब्लॉगिंग म्हणजे काय याबद्दल इन्फॉर्मेशन्स दिलेलं भरपूर माहिती मला इथे भेटली आणि मी ही माहिती वाचणार. ही माहिती वाचल्यानंतर तुम्हाला हे करता येतं. तर मला आता काय करायचं आहे, keyword research करायचं आहे की ह्यांनी पण सुद्धा ब्लॉग म्हणजे काय याची माहिती वाचलेली आहे. ब्लॉगिंग म्हणजे काय हे ज्यावेळेस टाकलं त्यावेळेस त्यांचा वेबसाईट आला, म्हणजे ब्लॉगिंग म्हणजे काय हे यांनी कीवर्डवरतून हे ब्लॉग लिहिलेलं असेल हे लक्षात ठेवा. आता तुम्हीसुद्धा हे करू शकता, कारण लोक जे सर्च करतात ते सर्च केलेलेच लोकांना हे आपल्याला दाखवावं लागतं. त्यासाठी मी तुम्हाला 2-3 गोष्टी आज या व्हिडिओमध्ये दाखवतो की ज्या गोष्टी खूप तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आता मला ब्लॉगिंगमध्ये मला एक keyword research करायचं आहे, तर गुगलचे काही फ्री keyword research टूल्स आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं keyword research टूल मी तुम्हाला सांगतो गुगल कीवर्ड प्लॅनर. ओके, तर मी गुगल कीवर्ड प्लॅनर टाकतो. मी गुगल कीवर्ड प्लॅनर टाकल्यानंतर मला इथं पहिला जो ओपन झाला तर हा सुद्धा एक कीवर्डच आहे, गुगल कीवर्ड प्लॅनर. तर हा पण हा गुगलचा आहे, त्याच्यामुळे तो भरपूर मोठा आहे.
यामध्ये मी व्हिजिट कीवर्ड प्लॅनरला क्लिक केल्यानंतर आता मला एक रिसर्च करायचं आहे. समजा ब्लॉगिंगच्या बाबतीत मी टाकलं, त्यावेळेस मला ह्या गोष्टी आल्या. तर डिस्कवर न्यू चॅनल्स, आता मी ब्लॉगिंगवरती आलो आणि मी इथं टाकलं समजा ब्लॉगिंगवरतीच मी जरा रिसर्च केला तर ब्लॉगिंगवरती गेट अ रिझल्ट मी इथं क्लिक करतो. गेट अ रिझल्ट केल्यानंतर बघा इथे तुम्हाला आणखी काही कीवर्ड्स दिसतील, जसे की blogging resources, blogging services, LinkedIn, active articles, personal web page, हे सुद्धा एक कीवर्ड्स आहेत. या कीवर्ड्ससुद्धा रँकिंग करतात. पण आपल्याला मेन म्हणजे याच्यावरती स्टडी करायची आहे. ब्लॉगिंगवरती जर आपल्याला ब्लॉग लिहायचं असेल की ब्लॉगिंग म्हणजे काय, तर त्याच्यावरती आपल्याला स्टडी करणं खूप गरजेचं आहे. तर मी काय करतो, इथं आता इथं मी खाली आलो, तर इथं खाली आल्यानंतर मला ह्या गोष्टी कळाल्या की ब्लॉगिंगवरती व्हॉल्यूम म्हणजे ॲव्हरेज मंथली सर्चेस किती आहेत, किती लोकं सर्च करतात ब्लॉगिंगच्यावरती. तर इथं लिहिलेलं आहे 1 मिलियन ते 10 मिलियन. याचा अर्थ असा आहे की 10 लाख लोकं ते 1 करोड लोकं हे ब्लॉगिंगच्या रिलेटेड टॉपिक सर्च करत असतात, ब्लॉगिंग सर्च करत असतात. मग विचार करा की 3 मंथामध्ये काही चेंज झालं नाही आहे आणि हा लो कॉम्पिटिशन्स कीवर्ड आहे असं त्यांनी सांगितलं. लो कॉम्पिटिशन कीवर्ड आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा टॉप बीड लागलेली आहे 2.49 आणि टॉप बीड पेज लागलेलं आहे हाय रेंज 19.94. ओके, तर आता मेन गोष्ट अशी येते की याच्यामध्ये तुम्हाला हा मंथली सर्चेस काय हे अगोदर समजून घ्या की याच्यावरती व्हॉल्यूम आहे, तेवढं लोकं सर्च करतात. ओके, आता हे जे टॉप बीड्स आहेत ह्या टॉप बीड्सला पण समजून घ्या की टॉप बीड्स म्हणजे काय असतं की या लोकांनी ह्या ब्लॉगिंगच्या शब्दावरती इतके पैसे खर्च करायला तयार आहेत. हे 2.49 हे लोवेस्ट खर्च करायला तयार आहेत आणि 19.94 हे हायेस्ट खर्च करायला तयार आहेत. काहींनी बीड समजा जर 20 रुपयाची बीड लावलेली असेल आणि तो ॲव्हरेजमध्ये आला असेल तर त्याची 20 रुपये कट होऊ शकतात. किंवा मी समजा इथं लावलं की आता मला ब्लॉगिंगवरती करिअर करायचं आहे, मी 30 रुपयाची बीड लावली. आता हे बीड काय, कसं करायचं काय, हे मी तुम्हाला नंतर सांगतो, कारण हे तुम्हाला आत्ता कळणार नाही आहे. कारण हे ज्यावेळेस तुम्ही गुगल ॲड्स याचा कोर्स कराल त्या गुगल ॲड्सच्या कोर्समध्ये मी तुम्हाला ही गोष्ट सांगेल की गुगल ॲड्समध्ये बीड कसं लावलं जातं. आता तुम्ही ब्लॉगिंगच्या बाबतीत बघताय तर फक्त ब्लॉगिंगच्या बाबतीत बघा. जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस असेल तर गुगल ॲड्सवरती किती प्रकारचे ॲड्स असतात, किती प्रकारचं बीड्स लावावे लागतात, किती प्रकारे आपण टॉप रँकिंगला येऊ शकतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे गुगलच्या डॅशबोर्डवरती दिसतील. ते गुगल ॲड्सच्या कोर्समध्ये मी पूर्णपणे हे कोर्स क्लिअर करणार आहे. हा गुगल कीवर्ड प्लॅनरमध्ये फक्त आपला keyword research करता येतात. इथे तुम्हाला कीवर्ड रिसर्चमध्ये तर समजा blogging, free blog sites, start a blog, ह्याच्यावरती पण मंथली जर तुम्ही बघा सर्च केलात फ्री ब्लॉग साईट्स तर 1K ते 10K इतक्यापर्यंत सर्चेस होतात.
हे व्हॉल्यूम आहे, लो कॉम्पिटिशन्स कीवर्ड्स आहे, त्याच्यावरती तुम्ही करू शकता. आता हा झाला गुगलचा कीवर्ड प्लॅनर्स. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही काही प्लॅन्स पण करता येतात. समजा आता ब्लॉगिंग आहे, ह्या ब्लॉगिंगवरती तुम्ही जर असं समजलं की याच्यावरती मला लिस्टमध्ये टाकायचं आहे तर तुम्ही न्यू ग्रुप्स आहे, add a keywords to create a plans, broad match. Okay, ह्याला कॉपी करायचं तर तुम्ही कॉपी करू शकता किंवा तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही त्याला ॲड पण करू शकता तुमच्या एखाद्या लिस्टमध्ये. ओके, हे सर्व तुम्हाला इथे करता येतं. आता मला काय करायचं आहे की मी तुम्हाला फक्त हे दाखवलं की इन अ प्लॅन्स, माझा एक प्लॅन आहे की या प्लॅनवरती मी ब्लॉगिंगचा हा मी इन फ्युचर काय करू शकतो ते मी करू शकतो. त्याच्यानंतर मी सांगतो तुम्हाला दुसरं एक गोष्ट सांगतो की आणखी एक मी तुम्हाला वेबसाईट दाखवेन. ती वेबसाईट काय आहे की समजा मी एखाद्या वेबसाईटवरती आलो, कोणत्या वेबसाईटवरती की एक ॲचरफचा AHRFS Ahrefs free keyword generator, free keyword generator तुम्ही बघू शकता. मी इथे टाईप करतो आहे फ्री कीवर्ड जनरेटर, मी इथं हे एंटर केलं तर की ॲचरफचा फ्री कीवर्ड जनरेटर टूल मी ह्याला क्लिक केलं तर इथे तुम्ही तुमचा आता एक कीवर्ड आहे ते तुम्ही टाईप करायचं. समजा मी ब्लॉगिंग टाईप केलं तर हे मी USच्या ठिकाणी मी इथं इंडिया टाईप केला तर मी इथं इंडिया आलो. आता मी इंडियामध्ये हा ब्लॉगिंग करणार आहे तर ब्लॉगिंग इंडिया आणि मी इथे keyword research केल्यानंतर I am not a रोबोटला click करून तुम्ही इथे बघू शकता. तर इथं काय झालं, ब्लॉगिंग 88 कीवर्ड डेन्सिटी यायची. कीवर्ड डेन्सिटी जितकी हार्ड असते तितकं तुम्हाला रँक करायला खूप अवघड असतो. तर जितकं तुमची कीवर्ड डेन्सिटी, आता ब्लॉगिंग मिनिंग इन हिंदी बघा, ह्यावरती तुम्ही डेफिनेटली रँक करू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये थोडाफार तुमचा फायदा होऊ शकतो. कसा, तर 6K म्हणजे 6000 लोकं एका दिवसाला सर्च करतात. त्यातले जरी तुम्हाला 2000 लोकं भेटले, पण 2000 लोकं भेटायलासुद्धा ब्लॉगिंग मिनिंग इन हिंदी ह्याच्यासाठी तुम्हाला सुंदर असा ब्लॉग लिहावा लागेल आणि त्याच्यावरती हा कीवर्ड वापरावा लागेल. हा टॉप कीवर्ड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला असं समजा की महिन्याला ह्याच्या एका ब्लॉगवरती जरी तुम्हाला एक 6000 आहे इथे, तर 6000च्या ठिकाणी मी म्हणतो 2 ते 3000 जर ट्रॅफिक मिळालं तर त्या ट्रॅफिकनुसार तुम्हाला त्याची व्हॅल्यू कळते, त्यानुसार तुम्हाला त्याचा फायदा होतो. मग तुम्ही एकच ब्लॉग नाही, महिन्याला तुम्ही किती ब्लॉग लिहिणार, समजा तुम्ही 15 ब्लॉग लिहिले, 15 इंटू एक प्रत्येक ब्लॉगला तुम्हाला 2-2 हजाराचं ट्रॅफिक मिळालं तरी पण तुम्ही विचार करा की 15 इंटू 2 केलं तर 30,000चं ट्रॅफिक मिळालं. 30,000चं ट्रॅफिक हे महिन्यासाठी तुमच्यासाठी बेटर असं आहे, कारण हे मल्टिप्लाय होत जातं पुढे पुढे. या गोष्टी लक्षात असू द्या. तर आता मी तुम्हाला हे सांगितलं की हे मंथली सर्चेस बघा, ब्लॉगिंग क्या है, ब्लॉगिंग कैसे करे, blogging sites, blogging meaning in Marathi, ह्याच्यावरती पण 4 दिवसामध्ये इतक्या लोकं सर्चेस केले. ब्लॉगिंग टॉपिक्स बघा हे सर्च केले, बेस्ट ब्लॉगिंग साईट्स हे लोक सर्च केले. म्हणजे थोडक्यात असं आहे की ब्लॉगिंगला डिमांड आहे, ब्लॉगिंगवरून हे असे असे कीवर्ड्स निघतात, ते कीवर्ड्स आपल्याला रिसर्च करायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे कीवर्ड्स आवडले, जसं की blogging night, blogging meaning in Hindi, आता हे एक आहे कीवर्ड, हे खूप महत्त्वाचं कीवर्ड. मी ह्याला कॉपी केला आणि हे कॉपी करूनच मी माझ्या प्लॅनमध्ये ॲड केलं किंवा मी एक एक्सेल शीट बनवलं त्याच्यामध्ये ॲड केलं. हे सगळे कीवर्ड्स मी एकत्र ठेवून मी आता ह्याच्यामधले कोणते कीवर्ड्स उचलू, त्याच्यावरून मी एक ब्लॉग तयार करू, हे तुम्हाला पहिल्यांदा keyword research करता येणं गरजेचं आहे. मग SEO friendly blog list लिहायचं असेल, SEO friendly blog करायचं असेल, ते कसं लिहायचं, त्यासाठी मी तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कॉमेंट करा, मी त्यासाठी व्हिडिओ देईल की हा ब्लॉगिंगचा रिसर्च केला, मी ब्लॉगिंगचे लिस्ट काढले आणि त्याच्यानंतर मी keyword research करायला तयार. कीवर्डचा जो रिसर्च आहे तो रिसर्च करू शकता. रिसर्च करण्यासाठी तुम्हाला एक्सेल यावं लागतं. तुम्हाला तुमचे जे काही कीवर्ड्स असतात ते कीवर्ड्स एका ठिकाणी कलेक्ट करा, लिहून ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही ब्लॉग लिहायला सुरुवात करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ब्लॉगिंग करून ब्लॉगिंगच्या करिअरची सुरुवात करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. मी तुम्हाला पर्टिक्युलरली एक एक keyword, free keyword research tool वापरून कसे आपण ब्लॉग लिहायचे ह्यासाठी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये भरपूर सारी इन्फॉर्मेशन्स देत राहील. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.